डॉ. आरती फुपाटे यांची आमदरी येथील मृतक शीतल हिच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट. दिनांक 15 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास pusad तालुक्यातील आमदरी येथे जिल्हा परिषद शाळेच्या शौचालयावर सिमेंटने भरलेला ट्रक धडकला होता. दुर्दैवाने त्या शौचालयामध्ये लघुशंकेकरिता दुसरीत शिक्षण घेत असलेली शीतल करवले वय 8 वर्ष ही गेली होती. या ट्रकच्या धडकेत शौचालयाच्या ढिगाऱ्याखाली येऊन 8 वर्षीय चिमुकली शीतल हिचा मृत्यू झाला. ही घटना गावकऱ्यांना कळताच त्यांनी pusad हिंगोली मार्ग बंद केला. या घटनेची माहिती ठाणेदार यांच्यामार्फत जेव्हा डॉ. आरती फुपाटे यांना झाली तेव्हा डॉ. आरती फुपाटे यांच्यामार्फत रास्ता रोको करू नये असे आवाहनही करण्यात आले. त्यानंतर त्यांनी शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे मृतक शीतल हिच्या कुटुंबियांना भेटताच कुटुंबियांनी अश्रूचा टाहो फोडला. त्यानंतर डॉ. आरती फुपाटे यांच्यामार्फत घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी सुद्धा करण्यात आली. या भेटीदरम्यान या घटनेतील दोषी शिक्षिका तसेच शाळा व्यवस्थापक व ट्रक ड्रायव्हर यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी नेहमी तत्पर राहील असेही आश्वासन डॉ. आरती फुपाटे यांनी दिले. मृतक शीतल करवले हिच्या कुटुंबास कोणतीही अडचण आल्यास मी डॉ. आरती फुपाटे तुमच्या सोबतीला खंबीर उभी आहे असा ममत्वाचा धीर डॉ. आरती फुपाटे यांनी दिला.